ती काय करती, लय बारक्यान चिरक्यान काटक्या कसली बी आणते. मग त्याच्यामुळे सरपणाचं कॉन्टॅक्ट माझ्याकडे या. असं ते काय करायचं, काहीतरी करायचं. चटणी कसली झाली सांग की मला.
चांगली.
हा
चांगली.
झाली ना चांगली. लोक म्हणत होता रात्री थापुळच कर.
कोण?
एक तुला.
आम्ही.
हा?
कसं चाललंय घरात बघितलं का? आत्या करत होत्या भाकरी, टमाट्याची चटणी ही झाली मस्तपैकी. त्यांना म्हणलं जेवाय दिलं. आणि माझा हो काही त्या दिवशी झाडायचं राहिले, काल पण नाही झाडलं, कटाळा आलता म्हणून. तर म्हणलं आता थोडंसं झाडून काढा. हो का कोंबड्या मस्तपैकी कुत्री कपडे घातले तिकडं निर्म्यात. पाण्याचा हंडा आणायला जायचं आहे अजून. तर म्हटलं एवढं झाडून घ्यावं. आणि गुड मॉर्निंग सगळ्यांना. चाललंय मस्तपैकी काम. एवढं झाडून काढायचं. असं लांब खराटं घेऊन आली म्हणजे कसं झाडायला वाईट बरं पडतंय, नाही तर झाडायचं लयच हे होतंय. झाडं सुकले ती काय सांगायचं, झाडांना पाणी नाही त्याच्यामुळे लयच लय व झाडांचं हे चाललंय. थोडा तरी पाऊस म्हणलं, पण काय करायचं, पावसाला काय हेच व्हाय नाही. सगळीकडे पडतोय, कुठं झिमझिम झिमझिम इकडं तिकडं, पण आम्हाला थोडी सुद्धा याय नाही, पाणी याय नाही. मंडप हे घातले ना इकडं ती.
आणलं की संध्या आणलं.
किती येते? इथं घेऊन टाका माझ्या बाजूच्या दुकानावर. मोठं आहे का बारकं?
कसं वाटतं व्हिडिओ त्या घरात त्यांचं माय लेकराचं काय चाललंय, बाजा आणून कुठं काय करण ये नाहीच्या त्यांचं ते चाललंय. बाहेर झोपावं लागतं ना. आणि पोरं काय घरात ठेवत नाही ती, बाहेर झोपाय त्यांना लय मजा वाटते. आणि खाली काय झोपून देऊ वाटत नाही, ती भीती वाटते ना. घ्यावं म्हणलं एवढं लुटून, पण पाणी फपुटा लय उडतोय पाणी मारायला नसल्यामुळं. तर चला दोघाचा एकदा काय चाललंय बघते आणि सगळ्यांना बाय बाय करते. दोघा माय लेकराने मला
आम्ही का तुला शिवाय दिले ते आयुष्यात?
अरे शिवाय द्यायचा विषयच नाही, तर मग तिथं कॅमेरा लावून ठेवलाय.
हो ना, मी बाहेर गेल्या म्हणलं माझं लयच कोटाळ केलं काय.
अजिबात नाही, तुझं कुटाळ करायची गरज बी नाही काय. होय का पण करायची एखाद्याच्या लेकराचं कुटाळ कसं असतं
म्हणजे कसं जेवाय दिलं म्हणून की असं का?
ते आपलंच लेकरू.
नाही काय लोकांचं आहे का तेव्हा कुटाळ करायला.
झालाय स्वयंपाक झालाय ऑलरेडी आमचा. टमाट्या चटणीची भाजी आणि ज्वारीची भाकरी.
सगळ्यात आवडते माझ्या एक नंबर.
त्यांना आमच्या टमाट्या चटणी आवडते, त्यामुळे ते जेवायला बसलेत.
भूक नव्हती तरी मी एक भाकरी खाल्ली.
असू द्या, जेवा जेवा, बाय बाय करा सगळ्यांना.
बरं जेवा या.
सगळ्यांना बाय बाय. सकाळ सकाळ आणि जेवत जा सगळीजण, जेवत जा सकाळ सकाळ.
सकाळ सकाळ नाश्ता करा या म्हणा.
गोटमगत नाश्ता काय करीत जाऊ नका. नाश्ता केल्यावर भाकरी जात नाही, मग भाकरी कालवून आपलं भरपूर खात माणूस.
हम्म.
मी त्याला दम देऊन जेवा लागती, कारण की तरी संध्याला बी म्हणलं होतं तिला न्या जा गं, पण तो गेला तोवर निघून.
तर असू द्या.
शहरात कसं असतं, सकाळचं तसलं करतो लवार लागतो.
काय रे?
पांढरं पांढरं.
इडली होय?
हा, ते असतं, ते असतं.
मग नीट सांगा की.
आपल्याला डाळ घेऊन ये की तुला करते मी,
कधी कधी ते असतं, कधी कधी
तुला आवडत असलं तर.
लय काय बी असतं वेगळं वेगळं.
मग तुम्ही शहरात राहायला जाता का तिकडे पुण्यात?
दुपारचं जेवा वेगळं.
होय हो, तुम्ही राहायला जाता का तिकडं म्हण?
राहायला जायचं नाही.
हे तर काय नको होत आहे काय? अगं खाली केल्यावर कुठं बी जमत.
हो. नाद नाही, नाद.
अरे पुसून खावावा, तसं हात धुवून आहे, थोडी भाकर घ्यावा.
बरं, बाय बाय करा, असू द्या सगळ्यांना. लय कुटाळ हाणला आता.
खरकाटा अजिबात ठेवायचं नसतं ताटात कसलेच.
बाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग.